लागा लागा काय कारभारीन कारभारीन लागा लयच लागा तुझ्या मागच पळावं लागतंय आम्हाला. काय लागत काय?
कशाला मागं पळताय? माझंच मला काम नाही.
हा काय चाललंय का नाही काय नाही?
काय नाही, चाललंय की.
कसं काय चाललंय तुझं?
चाललंय की बंगला बांधायचा.
काय बोलती या?
मग काय?
हो का कारभारणीचा बंगला. अगं बाय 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 बाय. काय नाही, काय झालंय, शेड होतं का नाही आपलं मोकळी इथं, त्या शेडमध्ये केले दोन रूमा काढायच्या. पण कसं आहे माहिती आहे का, कारभारीण म्हणते आता बंगलाच बांधायचा.
मग काय?
आता हे पत्रा काढायचं म्हणते. काय योग्य काही?
स्लॅब टाकायचा, स्लॅब टाकायचा, स्लॅब.
हा स्लपच टाकायचा वय, काढाचा टाकायचा वय ला काढाचा काढायचा लय भारी लागा मग.
स्लॅब टाकायचा काढाचा. काढाचा. गरीबाचा. मग काय, गरीबासाठी चांगलं आहे ते.
कसं काय चाललंय बांधकाम मग?
हो.
हा काय म्हणती मग कारभारी?
बारे. काय नाही, चाललंय की आता.
हा
धुवाय सकाळ सकाळच्या आता. ही लेकरं आहे की दोन माग, काय करायचं ह्यांचं बघायला लागते.
मम्मी.
होय का?
हो.
साबण घेऊन निघाली का कपडे धुती काय?
कपडे धुती बाळाची.
सकाळ सकाळची आपली, हा बारक्या बाळाची.
पुढे पावसा पाण्याचं आपलं.
होय का?
हं.
बरं चला उरका लवकर, आपल्या फलटण जायचंय. होय, ही कुठवर भिडायचं कुठवर नाही तुम्हालाच माहिती आहे आता, यातली वाईस थोडी सांगा.
हो, चला की. मला काय माहिती, तुम्हाला माहिती.
खाली खाली खाली.
तर काय नाही तर दावण करायची आहे जनावरांसाठी.
पप्पा खाली.
काय अण्णाचं आमचं डोकं आहे लय भारी.
पप्पा खाली.
खाली काय?
खाली खाली फटाय.
आज पिकवते म्हणून त्या कट्ट्यापर्यंत भरायला लागेल.
खाली खाली.
हो
गुरं कशी वर येणार?
नाही नाही भर लागल त्यात, ते मरून तिकडं भर लागल इथं मग.
इथं इथं गय.
त्याची पॅन्ट तुझ्या आहे का बघून येतो.
काय?
चड्डी ती.
आणि मग काय म्हणती बाकी?
दोन्ही.
तुझं तोंड दिसा ना ह्याच्यामुळं.
ती नाही, त्याच्या पुढची.
हा आता दिसलं तोंड. कसं काय कसं काय कसं काय करायचं कारभार तुझं ग?
आहे का तुझी? पायात काय आहे? बरं होईल. टाक वाळल. काय?
काय बाकी विशेष काय आहे, काय नाही?
बाकी काय नाही तुमच्याकडे.
काय मग हाय लवकर लाडू खायला म्हणायचं मग वास्तुकीच.
कशाच लाडू? आता कशाला वास्तू घालायचे?
<laughs> मग काय लागाय? हा
हे असल्याला वास्तू घालते ते तेव्हा.
कशाला घालती ती?
नवीन बांधल्या वास्तू बांधते ते, जुन्याच नवं चाललंय करायचं, कशाला वास्तू घालायचं?
होय का? जुनीच नवीन चाललंय करायचं होय. हा काय आमची कारभारी
जेव्हा घर बांधल तेव्हा वास्तू घालायचं, आपण घर बांधल तेव्हाच बांध करायचं.
असं आहे होय, घर बांधायचं होय.
मग
आणि ही उलट ही लय भारी आहे. काय घराला करायचं या?
पोराला नको आपलं. पोरी कुठं लावत?
हा
पोरीसनी बांधून ठेवायची घरी.
होय का?
हम्म. पप्पा गवंडी आहे, काय करायचं?
मग लगा हे बांधकाम उगत झालंय होय.
हम्म. सर की अगं ताई, ताई सर.
हे मला सांग ह्यात आणि त्यात काय फरक आहे बरं?
काहीच नाही.
ती वाळलेलं होतं बांधकाम, इट वाळली होती त्यावेळेस. ही वर इट आहे, ही भिजावली इट असल्यामुळे कशी चांगली बसते ती.
आता ती बी चांगली आली.
दावण खरं उचलून गेला पाहिजे व्हायचा.
ती उलट बिघडल्या का वाटते तुम्ही दोघांमध्ये बांधलेलं ती ती दोन चांगली आली ती.
हम्म. ती शिपर शिपर धरलं तर.
अक्षर की बाळा माग हो तू मध्येच काय ना लुडबडतेस.
चल जाऊन दे, आईचं काय चाललंय बघतो.
चाललं स्वयंपाक.
मस्तपैकी सकाळचं वातावरण झालंय बाई, एकदम टकाटक चाललंय बघा मस्तपैकी. आबाची गाठ घेऊ आज, लय दिवस झाला आबाची मी बी गाठ घेतली नाही आणि तुमची बी गाठ घालून दिली नाही. स्वामींनी झोपली या. पार्सल काल दिली काय, आज काय द्यायची ती या आपल्यावर बरं का. रोजचं चालू असतं बरं का. हो का, हो का मिरच्या सामान रोजचं चालू असतं. आणि आपलं महत्वाचं म्हणजे खास करून तुम्हाला सांगायचं राहिले, तुम्हाला दाखवलं नाही एवढं. डंक घेतलाय आपण, तुम्हाला डंक दाखवायचा आहे. आपण स्वतः म्हणजे स्वतः आपण हे करतो घरची घरी. हो का डंक आहे का? आता ह्या डंकावर मी कुटतो बघ आता. म्हणजे आता जवळजवळ दीपावली चालू केलं झालं. आता ही तुम्हाला पूजन केलं बघितलं, लक्ष्मीपूजन आहे का नाही? काय I, A I, काय म्हणती आई?
काय नाही.
आता कोंबड्या काय नाही, ही बोळ केली आपली एवढी इथंच. आता ही काढून टाकायची जाळी. पलीकडे काय केलंय माहितीये का? बांधकाम झालंय ना, हे काढून टाकायचं, एवढं ठेवायचं.
कोंबड्या कापायची ते ना.
आज कोण वार आहे?
बुधवार.
धरू का होय?
धर.
खरं धरू का आई?
धर तर.
चेष्टा करू नका आई.
धर.
बघा.
हो, धरून काप.
आईची इच्छा म्हणजे खायच. अहो तसं नाही हो, कष्ट करायचंय. उगाच बांधकाम ही करायचं म्हणजे काय सोपं आहे का? हाडाची काढ होती ती इथं. हा म्हणतोय कोण बाबा तुझ्या हाडाची काढ होती ती. हा धर एखादी कोंबडी का बाबा. हा आता आई म्हणली धर तर आई.
तोडं दीड खालून चांगलं नडगं सर्कल.
खालनी? हा नडग्या म्हण, खालनी टोल दिल म्हणजे काय आता? काय काय कसलं टोल?
काच्या धरणं म्हणती बोंबालती मी.
बघू बघू, कुठली धरू? कुठली?
काय म्हणलं का नाही छे?
हा कुठली धरू?
हा?
कुठली धरू?
कुठली बी धर.
इकडे ये. नाही नाही, कुठली धरू? ये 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 की तो.
तुमच्या मागं तुमची का आता बुद्धी असती, तोंडाला आलं गेलं, मग म्हणायचं कशाला?
कुठली धरू आई?
सांगितलं का नाही मी?
जाऊन दे, कुठली धरू? साधं सोपं गणित आहे. कुठली धरू सांग की.
मग बोलायचं कशाला तसं?
हा कुठली धरू तर?
कोणती बी धर.
तो इकडे की बोल की तो काय का.
कोणती बाबा, मला इथं होती.
मग ये माघार लवकर. हा हो आणणारच. कोंबडा धरतो नाही तर आबाला, आबाची मुलाखत. आबा आमचं आबा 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 आंघोळ केली होय? आंघोळ केली? देव बाप्पा महाराजा पांडुरंगा विठ्ठला सतवराया बिरदेवा. आबा आमचं आंघोळ करून बसले. कपडे घाला की. हा घाला घाला कपडे. बघा हे आमचा आबा बर का, देव माणूस आमचा आबा. खरं तुम्हाला सांगतो, आबा सारखा माणूस आमच्या इथं नाही व. अहो आबानी लय कष्ट केलं आहे, दुसऱ्यांनी बसून खाल्ले आबा जीवाव. हा अहो काय गेला पण निघून आबा, तुम्ही कमावलं म्हणून आम्ही येतो इथं.
गेला निघून बाबा.
काय पाहिजे का नाही?
हो.
हा काय म्हणताय?
काय नाही.
आज आहे बघा मटण.
काय?
कोंबडी करतोय आता. हा, पहिलं गेल्या 2 वर्षापूर्वी काय हो मटण, 3-4 दिवसाला मटण असायचं घरात. पण काय झालंय, व्यवसाय मग करू वाटत नाही मटण लई.
आलं. होय.
हा.
आलं मग तो.
आज करू की उन्हाची.
मग चालेल.
हा.
लय काम आहे.
आबाचं माझ्याकडे काय काम नसतं हो. मी आबाच फक्त एकच काम करतो, केस कापायचं तेवढं माझ्याकडे काम असतं, कारण मशीन आपण आणली आबासाठी महत्वाची, दुसरं आपण काय करत नाही, खरं तुम्हाला सांगतो.
कोंबडी का हो?
आणि जेवणाचं खाणं पिणं, पैसा नाही महत्वाचा बरं का. पैसा ही महत्वाचा नाही. पैसा महत्वाचा आहे का खाणं महत्वाचं आहे?
हा?
जेवण महत्वाचं आहे का पैसा महत्वाचा आहे?
काय म्हणतो?
पैसा महत्वाचा आहे का जेवण महत्वाचं आहे?
जीवन.
हाय का नाही? बघा, आबाला कळलं. आणि लय काय काय माणसं अशी फुगी राहत ना, त्यांना पैसा पाहिजे.
जेवण पण.
हाय का नाही? हा, जेवण महत्वाचं सगळ्यात आहे व अन्नदान ही सगळ्यात महत्वाचं आहे. माझ्याहून ते होतं, माझ्याहून पैसा कधी मी आबाला दिला नाही, तुम्हाला खरं सांगतो. खाण्याच्या बाबतीत नाही, पण पैसा नाही. अहो, पैसा काय बी घ्या, माणूस पैसा विकत घेता येतं का सांगा तुम्ही मला? आधी माणूस आहे, पैसा विकत घेता येतं का त्यांचं जेवण, त्यांनी कष्ट केलेलं? काय पैशात माणसाला पुरायचं येईल मग मला सांगा की. माझं मत लय वेगळं आहे हो. माझं मन वेगळं आहे. मला खरं सांगतो, पैसा महत्वाचा नाही, सगळ्यात महत्वाचा माणूस महत्वाचा आहे, त्याचं आहार महत्वाचा आहे. येऊ का मग?
होय.
नाही तर काय काय येणार नाही पैसे धाव.
हो.
हा.
गेलं.
पैसा पाहुण्यासारखा सांभाळावा लागतो, त्याचा कुठे तोल माप घ्यायचा नसतो, असं असतं. पैशाने सगळं विकत घेता येत नाही. चला, वायच पाहुणचार घेतला. आतलं वायच लय कुरबुर चालली, लय दिवस झालं तुम्हाला सांगितलं, दावलं नाही काय नाही, कुरबुर चालत्यात, कुरबुर कुरबुर कुरबुर. अ नमस्ते, आलं होय महाराज आलं. आज आमच्या नाय मिस्त्रीला बघा मस्तपैकी शूटिंग मध्ये घेतो आहे थोडस. आण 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 दरू कोंबडा.
आमचं काय फोटो काढतोस का काय?
आज तुम्हाला ठेवत नाही तर तुम्हाला केंद्रावर पाठवत होता.
ना मग आमचंच कुठतरी पाठव आम्हाला.
केंद्राव केंद्राव केंद्राव. बघा ही नाय मिस्त्री आहेत बरं का, गौंडी मिस्त्री, एक नंबर कलाकार आणि दिलदार माणूस बरं का, हसत खेळत आहे का नाही?
हा. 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 वादच नाही.
हा.
वादच नाही. पोरगी आणि ती मागणं तुला मी नाही.
नाही, तू नाही, पोरगीच बघतोय मी. आणि हे आमचं चुलते.
हा.
काय म्हणताय? मला दाखवतो काय झालंय माहिती आहे का? लय अहो राडा, तुफान राडा चालला इकडे, हाणामारीच कामाची व.
बोला, काय म्हणता?
रामकृष्ण हरी.
राम राम, बोला.
बघा हे आमचं चुलते, एक नंबर दिल खुलास माणूस, हसत खेळत सदैव चेअर राहणार.
हा. काय चाललंय? बोला.
काय म्हणताय, कुठं निघालाय?
हे माझं आता काय झालं इथं, फौजीथं चाललोय. हा कार्यक्रम आहे वाईज, ते म्हणले वाईज कार्यक्रम करू म्हणले 5-10 मिनिटं, तेव्हा हे कार्यक्रम आणाय चालू आहे जरा.
ही बघा अशा गोळ्या झाडा चालली ती, अशाच अशाच गोळ्या झाडा चालली ती.
हा. वाघे मुळ ताप आणायचा आहे जरा.
ए, कुठली कोंबडी धरायची सांग.
काय त्राणा निघालाय, टिकाव घेऊन निघालाय होय? काय नाही निघालाय?
बरं बावड्या.
हा.
का उरकून घ्याय ना पटापटा घरचं?
नाही अहो का, आमचं काम कसं असतं माहितीये का? घरचं घर करायचं, पण दमान करा, पण चांगलं करायचं.
गप्प.
हो.
घ्यायचं उरकून बसलाय खेळ करत.
नाही नाही, उरकून घेऊन कुठे जायचं या?
कुठं जायचं म्हणजे?
हा.
उग मग बसतोय दिवस गाडीत.
कार्यक्रमला.
हा.
बरं, येत आहे तुम्ही मग कामाला?
कशाला? अरे परवाच म्हातारा,
द्या की एखाद्या जोडीदाराचं काम आहे म्हणायचं, करून द्यायचं. वाज मग
अरे परवाच म्हातारा मानला होता, पण आता हे सोडलं तर मी कसं आता ह्याचं चालू सोडू?
बसा.
हा.
जाऊन दे. बरं, आपलं कुठं आलंय कोंबड्याचं होय?
आपला लय बाईक आलं.
चला, असू दे, व्हिडिओ लय लांबतोय बरं का. ही अशीच आहे बघा, ढालमिकल ढालमिकल. कोंबडी कुठली आहे?
धर की तुमची धक धक धक.
कुठे? कुठली?
बघा, धक धक पळत आहे.
ही का?
हा. धर.
बर, ही कोंबडी बरं का, आणि गावात न्यायची हो काही कालवडा बसली.
धर. धर.
हा चला. आई मोकळ्या मनाने म्हणली बघा, आईचा चेहरा बघा तुम्ही, मोकळ्या मनाने म्हणली कोंबडी धरा.
धर की. धर की. धर बाबा धर, पडदे.
पॉलिश करते लगेच.
वालीच नाही.
चेहरा सुकला, चेहरा बुजूला काढायला पॉलिश करते. काय म्हणते आई मग? रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
बाय, तुझ घे.
अगं तसं नाही ग, पाणी केलं का सकाळी चालू मी?
येडा गोड.
भरलं का नाही पाणी?
केलत.
आणि मग मग रडू नको बाळा, डोळे पुस नको म्हणते.
केलत की मग आता काय आयरला केलं का? आयर करतोय का?
आयला हे बघा, ही अशी बोलते ती मला लय.
नाही ना, आयर करतोय का? पाणी पियायला लागतंय हा.
ती कोंबडी धरायची ना, ती धरायची ना, तीच ना.
धर की. हम्म.
चला, ओके, बाय सगळ्यांना. इथं इथं उडी थांबवतो आणि आईची आणि माझी जोडी कशी आहे माहिती करा सांगा. आता मी कोंबडी धरतो.
चल की.